आपल्या टाचेचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये 26 हाडं, 33 जॉईंट्स आणि जवळपास 100 मसल्स म्हणजे स्नायू असतात. तर ह्याच टाचेचे दुखणं, त्याचे कारण काय आहेत, त्याचे आधुनिक उपचार काय आहेत आणि घरगुती उपाय आपण काय करू शकतो याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपण सगळ्यात प्रथम बघणार आहोत की याची कारण काय आहेत, ह्या टाच कोणाची दुखू शकते. तर पहिलं कारण आहे की बराच वेळा आपण उभं राहून काम करत असतो. घरातील आपल्या गृहिणी असतील, शिक्षक शिकवणारे उभं राहून शिकवत असतील, त्यानंतर फील्ड वर्क, कंपनीमध्ये काम करणारे, फील्ड वर्क करणारे लोक असतील तर यांना टाचदुखीची समस्या उद्भवू शकते. त्यानंतर टेनिसपटू, टेनिस खेळणारे असतील आणि बॅडमिंटनपटू यांच्यामध्ये सुद्धा टाचेचं दुखणं कॉमन आहे. स्त्रियांमध्ये खूप जास्त प्रमाणात कॉमन आहे, कारण की स्त्रिया या घरामध्ये काम करत असतात आणि घरामध्ये काम करत असताना बऱ्याचदा त्या अनवाणी चालत असतात. आपल्या घरामध्ये फरशी असेल, फरशीवरनं जमिनीवरनं त्या चालत असतात अनवाणी, त्याच्यामुळे सुद्धा त्यांची टाच दुखू शकते. त्याच्यानंतर बऱ्याच स्त्रियांमध्ये व्यायामाचा अभाव असतो आणि व्यायामाचा अभाव असल्यामुळे सुद्धा त्यांच्या टाचा दुखू शकतात. त्यानंतर पुढचं कारण आहे लठ्ठपणा. जास्त आपलं वजन वाढलंय तर आपला जो बॉडीचा वरचं जी वजन आहे ते खाली आपल्या पायावरती येणार आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या टाचा दुखू शकतात. त्यानंतर आर्चेस असतात, त्या आर्चेस मध्ये कमी त्याचा अँगल, आर्चेसचा अँगल कमी होणं किंवा आर्चेसचा अँगल वाढणं याच्यामुळे सुद्धा टाच दुखू शकते. आणि शेवटचं कारण ॲथलेटिक्स, म्हणजेच रनिंग करणारे जो काही व्यक्ती आहे त्यांच्यामध्ये सुद्धा टाचदुखीची समस्या उद्भवू शकते. तर आता आपण बघणार आहोत की आधुनिक शास्त्रामध्ये याच्यासाठी काय उपचार आहे. तर याच्यामध्ये वेदनाशामक म्हणजेच पेनकिलर गोळ्या दिल्या जातात आणि त्या ठिकाणी सुजन आलेली असेल तर अँटी इन्फ्लामेटरी गोळ्या दिल्या जातात. त्याच्यानंतर फिजिओथेरपी केली जाते आणि सिलिकॉन जेल असलेलं पॅड आपण पायाखाली बुटामध्ये ठेवण्यासाठी देत असतो. त्यानंतर हिल स्प्लिंट असतं पायाला लावण्यासाठी, ते स्प्लिंट वापरण्याचा सल्ला आपण देत असतो. आणि त्यानंतर क्वचितच आपण टाचेच्या बाजूला इंजेक्शन दिलं जातं. हे होते आधुनिक उपचार पद्धती. आता आपण बघूयात की कोणत्या घरगुती उपायाने आपण आपलं टाच दुखणं कमी करू शकतो. तर पहिलं आहे की गरम पाण्याचं हॉट वॉटर बॅगने ते जागा तुम्ही शेका. त्यानंतर वाळू, वीट, वाळू एका कपड्यामध्ये बांधून गरम करून त्याने शेका, वीट गरम करून त्याने तुम्ही शेकू शकता. आणि हे दोन्ही जर अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम कपडा करून तेच त्याने सुद्धा तुम्ही शेक देऊ शकता. त्यानंतर रुईचं पान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्या पायाला जिथं आपला टाच दुखत असेल त्या ठिकाणी लावायचं आहे. त्यानंतर तिळाचं तेल घ्यायचं आहे, ते कोमट करून रात्री झोपण्याच्या अगोदर लावायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर नारायण तेल, महानारायण तेल हे उपलब्ध असतं, तर हे आपण वापरू शकतो. त्यानंतर लसूण, एरंडाचे पानं आणि कापूर या तिघांचं मिश्रण त्याचा लेप बनवून तो सुद्धा आपण जर टाचेच्या दुखण्याच्या ठिकाणी लावला तर आपल्याला आराम मिळतो. मार्केटमध्ये दशांग पावडर उपलब्ध आहे, त्या दशांग पावडरचा लेप बनवून जर आपण त्या ठिकाणी लावला तर त्याने सुद्धा आपल्याला आराम मिळतो. तर हे घरगुती उपाय करून आपण आपले टाच दुखणं पूर्णपणे बरं करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.